तर मनोज जरांगे पाटलांना पोलिसांनी नोटीस पाठवली. त्या नोटीसमध्ये काय लिहिले आपण पाहतोय. मनोज जरांगे पाटलांनी मुंबईमध्ये येऊ नका, आंदोलनामुळे मुंबईतील जनजीवन विस्कळीत होईल. पनवेलच्या खारघरमधील मैदानात जरांगे पाटलांनी आंदोलन करावं. मुंबईतील कुठल्याही मैदानामध्ये एवढे आंदोलक बसू शकतात एवढी क्षमता नाहीये. आंदोलनामुळे मुंबईत वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ शकतो. तर एक महत्त्वाची अपडेट आता समोर येते. अठ्ठावीस जानेवारीपासून ऊसतोड बंदचा इशारा देण्यात आला. मराठा आरक्षण न मिळाल्यास काम बंद करणार असल्याचा इशारा आता देण्यात आलेला आहे. तर कामगारांकडून काम बंद करण्याचा इशारा देण्यात आला. आताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. येत्या अठ्ठावीस जानेवारीपासून ऊसतोड बंदचा इशारा देण्यात आलाय. तर मराठा आरक्षण न मिळाल्यास काम बंद करणार असल्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात. आपले प्रतिनिधी नितीन पाटणकर आपल्यासोबत जोडले जात आहेत. नितीन, मराठा आंदोलक आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि शिष्टमंडळासोबतची बैठक देखील निष्फळ ठरलेली आहे. मनोज जरांगे पाटील मुंबईकडे जाण्यावर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांनी देखील जरांगे पाटलांना नोटीस पाठवलेली आहे आणि दुसरीकडे आता अठ्ठावीस जानेवारीपासून ऊसतोड बंदचा इशारा देखील देण्यात आलाय. एकंदरीत या सगळ्या घडामोडींच्या संदर्भातली अपडेट काय मिळत आहेत?
शुभम, मनोज जरांगे पाटील आणि मराठा मोर्चाचा कालचा मुक्काम लोणावळ्यामध्ये होता आणि आज सकाळी ते मुंबईकडनं निघणं अपेक्षित होतं. मात्र आज दोन शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करण्यासाठी लोणावळ्यात दाखल झाले आणि त्यामुळं आज दुपारचे चार वाजत आलेले आहेत, तरीही हा मोर्चा आणि मनोज जरांगे पाटील लोणावळ्यातच थांबलेले आहेत. लोणावळ्यात जी सभा झाली त्यात मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की सर्वांना एकत्रित मुंबईच्या दिशेने जायचं आहे, त्यामुळे जोपर्यंत चर्चा होत नाही, मी पुढचं सूचना करत नाही, तोपर्यंत सर्व मराठा बांधवांनी, सर्व मराठा आंदोलकांनी त्यांची वाहनं घेऊन जुन्या मुंबई पुणे हायवेवरती थांबावं. आणि त्या पद्धतीने आपण या ठिकाणी पाहू शकतो की सर्व मराठा बांधव मुंबईच्या दिशेने त्यांच्या वाहनांची तोंड करून या जुन्या मुंबई पुणे हायवेवरती थांबलेले आहेत. कित्येक किलोमीटरपर्यंत ही वाहनांची रांग अशा पद्धतीने लागलेली आहेत आणि हे सर्व आंदोलक पुढच्या आदेशाची आदेशाची किंवा मनोज जरांगे पाटील पुढच्या काय सूचना देत आहेत त्याची वाट पाहत आहेत. त्यांच्या सूचना आल्यानंतर ही सर्व वाहनं, हे सर्व आंदोलक याच जुन्या मुंबई पुणे हायवेवरनं मुंबईकडे मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत आणि वाशीमध्ये आज त्यांचा मुक्काम असेल. शिष्टमंडळाबरोबरची चर्चा जरांगे पाटील यांची निष्फळ ठरलेली आहे. त्याचबरोबर मुंबई पोलिसांनी देखील नोटीस बजावलेली आहे. मात्र त्यानंतरही जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने जाण्यावर ठाम आहेत आणि मुंबईमध्ये आझाद मैदानावर जाणारच असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि त्या ठिकाणी देखील तिथल्या सकल मराठा समाजानं आंदोलनाची त्याचबरोबर स्टेजची तयारी केलेली आहे अशी माहिती देखील स्वतः जरांगे पाटील यांनी दिलेली आहे.
अगदी
त्यामुळं हा तोडगा निघालेला नाहीये हे स्पष्ट दिसतंय आणि पुढचं मोठं शिष्टमंडळ येणार आहे असं माहिती देखील कळते. ते कधी येईल आणि जरांगे पाटलांना कुठे भेटेल हे अजून अद्याप निश्चित नाहीये. मात्र लवकरच हा जो वाहनांचा ताफा आहे ही जी हजारो वाहनं आणि
निश्चित नितीन, महत्त्वाचे अपडेट या बातमीच्या संदर्भातले तुम्ही पोहोचवलेले आहेत. तुर्तास धन्यवाद.